नमस्कार, मी Guruvarya Amlesh Bhau Jawalkar. आज वर्षभर आई जगदंबेचे, आईसाहेबांचे मी गोंधळ करत असतो. गणपती उत्सव हा जोरात मी साजरा का करतो? सार्वजनिक गणेशोत्सव हा पुण्यामध्ये आपली कसबा पेठमध्ये खूप मोठा केला जातो. कारण का जगदंबेचा ज्यावेळेस मी संबळावरती पहिल्यांदा गोंधळ करतो तर पहिल्या गणपतीला आपण गोंधळाला पहिला बोलवतो. म्हणून पुणे कसबा पेठमध्ये गणपतीचा सोहळा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये दहा दिवस असतो. आपल्या घरी गौरी आणि गणपती हा सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे Gauri Ganpati. आणि त्याच्यानंतर जानेवारीमध्ये इंगळाचं न्हाणं हा कार्यक्रम असतो. हा जगदंबेने मला दिलेलं वरदान असू दे, या गणपती बाप्पाने मला दिलेला आशीर्वाद आहे. कारण का मी कुठं जाईल तिथं मला गोंधळामध्ये कसलंच विघ्न येत नाही, म्हणून मी गणपती बाप्पाची आपण मी सेवा करत असतो. आणि दरवर्षी दहा दिवस आपल्या घरी गणपती बाप्पाची माझ्या हातून सेवा होत असते. यावर्षी आपण सादर केलेला देखावा, हलता देखावा दरवर्षीच असतो. पूर्ण पुण्यामध्ये पहिल्यांदा मी लहानपणापासून हलते देखावे करत आलेले आहे. यावर्षी मी उज्जैन महाकाल भस्मारती हा हलता देखावा केला आहे. जरी तुम्हाला कधी यायचं असेल पुणे कसबा पेठमध्ये तर तुम्ही नक्की येऊ शकता. माझा पत्ता आहे शनिवारवाडा सूर्य हॉस्पिटल अजंठा मित्रमंडळ. जर तुम्हाला कधी जमलं तर तुम्ही दहा दिवसामध्ये गणपती बसल्यावरती माझ्या घरी येऊन जावा. माझ्या घरी गौरी पण कितक्या सुंदर असतात आणि सगळेजण मला यूट्यूबला पाहत असतात. कारण का मी सकाळपासून उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत ह्या भगवंताला घरी आणणं म्हणजे त्याला सुद्धा कष्ट आहेत. आणि हे त्या माझा गणपती बाप्पाचा आशीर्वाद खूप मोठा आहे. आणि हे बघा आता हे जगदंबेला म्हणजे तुळजा भवानीला आणि मांढरदेवीला आपण घरामध्ये कलश घेऊन बसवलेली आहे. ते दोघी जणी शिवशंकराला पाणी घालतात आहेत. असा मी हलता देखावा केलाय उज्जैनच्या महाकालला. असं तिथं महाकाल आहे समोर पाण्यामध्ये, त्याच्यानंतर दोघी जणी त्याला कलशे, चांदीच्या कलशानेच त्याला पाणी घालतात आहेत. त्याच्यानंतर आपण हे गौरीला पूर्ण साडी आपण मी स्वतः नेसवत असतो, कारण का ह्याला खूप वेळ जातो करायला, म्हणून आपण हे सगळं करत असतो. इतकं कष्ट आहेत पण खरंच गणपती बाप्पाने आपल्याला एक दिलेलं वरदान सुद्धा आहे. म्हणून तुम्हाला जर जमलं तर दहा दिवसामध्ये तुम्ही नक्की येऊन जावा. तसंच आपल्या पुढं नवरात्र येतात, नवरात्रात सुद्धा कार्यक्रम असतो. पुषी पौर्णिमेला मांढरदेवीला भव्य दिव्य अशी जत्रा असती. त्याच्यानंतर इंगळाचं नाणं असतात. त्याच्यानंतर माझे गोंधळाचे कार्यक्रम ज्याच्या त्याच्या गावामध्ये सुरू असतात. पण हे गणपती बाप्पा तुझ्या सगळं कृपा आशीर्वादाने होते सगळं, असा तुझा कृपा आशीर्वाद आमच्यावरती राहू दे आणि तुम्ही सर्वजणांनी दर्शनाला माझ्या घरी यावे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा आशीर्वाद दे गजानना, लहान लेकरांना सुखी ठेव रे.
मोरया, मोरया, मोरया.
प्रत्येक स्त्रीच्या कुंकाचं रक्षण कर गणपती बाप्पा. तुला एवढंच सांगत असतो कायम, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत. जन्म हा एकदाच आहे, जन्म हा एकदाच आहे. म्हणून बाप्पाने मला एकच सांगितलं आणि परमेश्वराने एकच सांगितलेले की आयुष्यात फक्त चांगलं करायचं, कोण वाईट बोलत त्याच्याकडे कधीच लक्ष द्यायचं नाही. म्हणून त्या जगदंबेचे माझ्या डोक्यावरती, माझ्या मस्तकावरती सोन्याचा हात तिने जगदंबेने मला ठेवलाय. बोल मांढरच्या काळूबाईचं चांगलं भले.